पाच वर्षात म्हणजे स्वतःसाठी केलेला हा सगळ्यात मोठा खर्च आहे.
दवाखाना दवाखाना सगळ्यांच्याच मागे दवाखाना लागला. आज कुणाला दवाखान्यात आणले बघा बरं.
नमस्कार मंडळी, झाला का चहा नाश्ता? आमचा तर झाला बाबा, आत्ताच चहा झाला आहे. आणि आता मुलगा गेला आहे पुण्याला, दोन दिवसांनी येईल. म्हटलं थोडा आराम करावा, पण कशाचा काय आराम. एक दिवस गेलो ढवळपुरीला, एक दिवस गेलो खडांब्याला, आणि आज तीन वाजेपर्यंत वडिलांसोबत दवाखान्यातच होते. म्हणजे आरामाचं काही नावच नाही. आता पुढचे दोन दिवस माहीत नाही, आराम करायचं म्हणतोय पण काही वेळच भेटत नाही, काही ना काही काम निघतंय. अजून शेडची तयारी करायची, सुपरवायझरचा फोन आला, एकतीस तारखेला पक्षी येणार आहे. येत्या दहा दिवसामध्ये आम्हाला भरपूर अशी कामं आहेत. अगदी डोक्यावर टांग टांगती तलवार आहे, टेन्शन आलं आहे. ही सगळं शेड धुवायचं आहे, पडदे धुवायचे आहेत, भांडे घासायचे आहेत, माणसं काय भेटत नाही आणि भेटले तर ते आवाच्या सवा भाव सांगतायत. तर मी घेतला आहे नवीन फोन रिअलमी इलेवन. तर त्याच फोनमधून आता शूट करते. क्वालिटी कशी नक्की सांगा, कारण यूट्यूबवर आणि फेसबुकवर जर आपण काम करत असाल तर आपल्याला फोनची क्वालिटी पण तशीच द्यावी लागते. गेली चार महिने मुलीच्याच फोनचा वापर करून तिच्याच फोनमधून व्हिडिओ बनवत होते. पण असं झालं, गेल्या आठवड्यात मुलांनी परत एक फोन आणला नवीन, आणि त्याचा जुना फोन मुलीला दिला, मुलीचा फोन मला दिला. पण आता त्याचा कॅमेरा फार त्याची वाट लागली असं म्हणलं तरी चालेल. म्हणून नंतर निर्णयच घेतला की चला आता फोनची आपल्याला अत्यंत गरज आहे. येत्या पाच वर्षात म्हणजे स्वतःसाठी केलेला हा सगळ्यात मोठा खर्च आहे.
सकाळीच वडिलांसोबत दवाखान्यात गेलेली मी, तर दुपारपर्यंत गावातच होती मी. रात्री वडिलांची तब्येत बिघडल्यामुळं त्यांना सांगितलं की सकाळीच या म्हणून. मग त्यांना तिथं सलाईन वगैरे लावलं. औषधोपचार आता चालू आहे सध्या.
वडिलांना सलाईन लावल्यानंतर माझ्याबरोबर भाची होती, तर तिला देवाचं खाली जे आपण देवाखाली ठेवतो ते कापड घ्यायचं होतं. मग आम्ही इथे देवळालीच्या शिवाजी चौकात आलो होतो घ्यायला. हे बघा, इथं सगळ्यात जुनं हॉटेल बरं का इथं इथं गणीभाईचं हॉटेल म्हणून इथं खूप प्रसिद्ध आहे. अगदी आमच्या मामाच्या गावाला जेव्हा आम्ही यायचो ना या देवळालीमध्ये, तेव्हा इथून आम्ही लस्सी वगैरे घेऊन जायचो. हा तो रस्ता आहे. आता निघालो आहे आम्ही आणि एवढं ऊन आहे मंडळी, दीड दोनचं ऊन म्हणजे सोपं नाही आहे, कडक ऊन जाणवतं आहे. आता गाडीवर जायचं तर म्हटलं चल जरा थोडी शतपावली होईन आपली पण. आणि आत्ता आम्ही परत आलो आहे दवाखान्यात. इथे बाजारतळावर डॉक्टर कुठले म्हणून यांची ओ पी डी आहे आणि तिथं सलाईन वगैरे द्यायची सोय आहे. आता परत आलो आहे आम्ही.